राज्यात उन्हाचा चटका आणि उकाडा तापदायक ठरत आहे आहे. पावसाला पोषक वातावरण होत आहे. आज तारीख वीस उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. विजासह वादळी पावसाचा इशारा, येलो अलर्ट. अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ. नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड विजासह पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. राज्यातील उष्णतेची लाट ओसरली आहे असली तरी पारा चाळीशीपार असल्याने उन्हाचा चटका कायम आहे. यातच पावसाला पोषक वातावरण असल्याने विदर्भात वादळ पावसाची शक्यता हवामान खात्याने दिली आहे व सतर्कतेचा इशारा, येलो अलर्ट देखील देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.